श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. ऐश्वर, धन, संपत्ती याचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मी आहेत. तर यांच्या कृपा आशीर्वाद आपल्यासाठी घ्यायचा असेल तर पौर्णिमेच्या दिवशी नक्की सत्यनारायण पूजा घरच्या घरी करावी. याने आपली जी काही आर्थिक प्रगती असेल, तुमची आर्थिक अडचणी असेल, शारीरिक अडचण असेल किंवा तुमच्या घरात धनधान्याची समृद्धी नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा केल्याने तुमची बरेचसे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होता आणि माता लक्ष्मी ही तुमच्या घरात स्थायिक होते आणि कधीही तुम्हाला माता लक्ष्मीची म्हणजेच पैशाची, धनधान्याची कधीही कमतरता होणार नाही. तर पौर्णिमेला ना प्रत्येक जणांनी हा एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. तर घरच्या घरी एकदम थोड्या वस्तूमध्येही सत्यनारायण पूजा करावी. कोणतीही गोष्ट विकत आणायची गरज नाही, फक्त घरच्या घरी घरातल्याच साहित्यापासून पूजा करायची. तर त्यासाठी आपल्याला फक्त 3 सुपाऱ्या, विड्याचे पानं आणि थोडेसे गहू आणि नैवेद्यासाठी थोडासा आपला रव्याचा शिरा बनवायचा आहे. तर त्याची पूजा कशी मांडणी करायची आणि आपल्याला पूजा कधी मांडायची आहे ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम पौर्णिमा ही 8 ऑगस्ट 2025 रोजी सुरू होती आहे, परंतु ती दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होती आहे आणि 9 तारखेला म्हणजेच शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी ही संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला 9 तारखेला पौर्णिमा म्हणजे सत्यनारायण पूजा आपल्याला करायची आहे, कारण 8 तारखेला दुपारी चालू होती आहे आणि त्या दिवशी भद्रकाल पण आहे. तर भद्रकाळामध्ये कोणतंही शुभ कार्य, मंगल कार्य केलं जात नाही. तर आपल्याला जी काही सत्यनारायण पूजा शुभ काम करायचं आहे तर ते आपल्याला पौर्णिमेच्याच म्हणजे 9 तारखेला आपल्याला रक्षाबंधनच्या दिवशी करायचं आहे. तर त्याची पूजेची मांडणी आज मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिले आपल्याला एखादा घरात चौरंग किंवा पाट असेल तर तो आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला पूजाची मांडणी करायची आहे त्या ठिकाणी आपल्याला तो चौरंग ठेवायचा आहे. तर त्याच्या 4 बाजूला आपल्याला आंब्याचे डहाळे 4 कोपऱ्याला 4 ठिकाणी बांधून घ्यायचे. चौरंग असेल तर चौरंगाला बांधा किंवा मग ग्लासमध्ये थोडेसे गहू ठेवून ते आंब्याचे डगळे तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता, नसले तरीही चालतं. त्यानंतर चौरंगावरती किंवा पाटावरती एखादे शुभ्र पांढरे वस्त्र असेल किंवा पिवळे वस्त्र असेल तर ते त्याच्यावरती टाकावे आणि त्याच्यावरती मधोमध बरोबर आपल्याला थोडेसे गहू घ्यायचे आणि त्या गव्हावरती आपल्याला पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. तर त्या तांब्याच्या कलशात आपल्याला 5 वस्तू टाकायच्या. तर सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा, थोडंसं गंगाजल अशा 5 वस्तू तुम्ही त्यामध्ये टाकायच्या आणि त्याच्यावरती 5 विड्याचे पाने ठेवायचे. विड्याचे पाने ठेवल्यावर त्याच्यावरती एक आपल्याला तांदळाने भरलेली छोटीशी डिश ठेवायची आणि आपल्याला त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. बाळकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू आहे. तर ही झाली आपली कलशाची पूजा मांडणी. त्यानंतर आपल्याला त्याच्या समोरच कलशाच्या समोर दोन दोन जुड्याचे 3 असे आपल्याला पानं ठेवायचे. म्हणजे प्रत्येक 2 पानं एका ठिकाणी ठेवून त्याच्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची. तर 3 सुपाऱ्या लागणार आहेत. तर 3 सुपाऱ्या, एक आहे ती गणपती बाप्पाची, दुसरी आहे ती कुलदेवीची आणि तिसरी सुपारी आहे ती वरुण देवतेची. याप्रमाणे आपल्याला सर्व मांडामांड करून घ्यायची आणि आपल्याला सगळ्या सुपाऱ्यांची आणि बाळकृष्णाच्या मूर्तीची पंचोपचार आपल्याला अशी छान अशी पूजा करून घ्यायची. तर पूजा केल्याच्या नंतर आपल्याला साधारण सत्यनारायण कथेचे 5 अध्याय आहे. तर ते 5 अध्याय आपण वाचून घ्यायचे. फक्त अर्धा तास लागतो त्या कथेला वाचण्यासाठी. तर या दिवशी नैवेद्य म्हणून शिऱ्याचा आपण वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवला तरीही चालतो आणि तो प्रसाद महत्त्वाचा म्हणजे आपल्या घरातीलच व्यक्तींनी खायचा आहे. तर तो इतर व्यक्तींना दुसरा कुणालाही द्यायचा नाही. मग घरात जे कोणी असेल, मुलं, आई, वडील, सासू, सासरे जे कोणी असतील त्यांनाच तो प्रसाद द्यायचा. घरातील बाहेरच्या व्यक्तींना कुणालाही हा प्रसाद द्यायचा नाही. त्यानंतर पोथी वाचणं झाल्याच्या नंतर आपण जो काही नैवेद्य बनवतो तर तो नैवेद्य दाखवून नंतर आरती करावी आणि घरातील सर्वांनी हा प्रसाद घ्यावा. आणि तसेच तुम्हाला जर शक्य असेल तर आजच्या दिवशी आपली कुलदेवी जी की आपल्या कुळाचा उद्धार करते त्या देवीचीही सेवा केली तर खूप सुंदर आणि देवीचा हा आशीर्वाद, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी हा आपल्यासोबत असतो. तर आजच्या दिवशी तुम्ही साधा देवीची आरती करून हळद कुंकू अक्षदा वाहिल्या तरीही खूप. आणि आजच्या दिवशी तुम्ही जर 16 वेळेस श्रीसूक्त घेतलं तर तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडणार नाही. खूप छान सेवा आहे. आणि यामध्ये श्रीसूक्त जर तुम्ही संस्कृतमधलं घेतलं तर त्याचा रिझल्ट हा खूप लवकर मिळतो. तर आजची सेवा तुम्ही नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.